भावांनो माझ्या, तर आज मी चालली बघा. काय ह्यांनी नीट बोलना तर करना तर. चालली म्हणजे काय कायमची चालली नाही. जाऊन शिना बघते आई वडील काय म्हणते तर काय नाही, त्यांच्या पण कानावर घालते. जायचं सगळं आता इथलं उरकलं या. काल त्यांनी घरातनं बाहेर काढून घराला कुलूप तर लावलं, पण पोरांनी आल्यावर घर उघडलं. पोरं येस तर मी बाहेरच होते. मग हे असं जर रोज म्हणलं तर काय करायचं? मग आज जाणार आहे, जाऊन शिना बघते काय म्हणते ती काय नाही, त्यांच्या पण कानावर घातलं पाहिजे. मेन म्हणजे माझं मनच लागं नाही इथं आज. आज मन नुसतं असं वाऱ्यासारखं कोणीकडं पण लागलं आहे पळायला. मग म्हणलं जाऊन शिना बघूया, जरा आईला पण बघितल्यावर बरं वाटेल, सांगूया तिला काय म्हणते काय नाही. ती म्हणणार आहे तू गबस, नको उलटं बोलू, मला आईचं माहीत आहे. तरी पण जाऊन शिना वडिलाच्या कानावर घालावं लागणार आहे मला. असं गप बसून चालणार नाही. कुठं तर थांबलं पाहिजे, कुठं तर थांबलं तरच बरं आहे, नाही तर लय अवघड आहे पुढे. हे असं रोज करणार, मी असा त्यांना बोलणार, त्यांनी मला बोलणार, दिवसानुदिवस ही वाढत जाणार, मिटणार नाही. गेले ती शाळेला, त्यांना सांगितलं मी संध्याकाळपर्यंत माघारी येईन म्हणलं. दाद्या म्हणला तू जा पण संध्याकाळी माघारी ये. मग आता सगळं उरकलंय, घरी तर काय नाही तर येणे. जाताना पोरासीनला द्यायची चावी घराची, कारण की लेकरं शाळेत नाही आल्यावर परत कुठं थांबणार लेकरं. ही माणूस कवा येतोय कवा नाही आपल्याला माहीत आहे का? जायचा भ्या वाटायला लागले मस्त आता मनात भ्या झाल्यास असं भ्या वाटतंय जायचं आपण, आपल्याला कळत नाही. पण आपण शहाणा तर कवा होणार? आपण घरातनं जर बाहेर नाही पडलं तर आपल्याला कवा कळणार? आपण असंच येड राहणार आहे घरात. जायचं कळत नाही म्हणणार आपण आणि इथंच थांबणार. ती तिकडं मी इकडं, काहीच कळणार नाही त्यांना, कारण की त्यांच्यापाशी दोघांपाशी पण मोबाईल नाही. जरी माझा व्हिडिओ जर बघायचं म्हटलं तरी मोबाईल नाही त्यांच्यापाशी, कसं कळायचं त्यांना? म्हणून आज लय म्हणजे लय मन घट्ट केलं आहे आणि ठरवलं जायचं, आईबापाला सांगायचं, भाऊजीला सांगायचं, काय म्हणते ती काय नाही बघायचं, भाऊजाई काय म्हणते बघायचं. जर ती म्हणली ये इकडं तर जायचं तिकडं, जर ती म्हणली तिथं राहा, येड्यावणी करू नको, ती काय म्हणते ती बघ, तू जरा शांत हो. मला बघायचं आता त्यांच्याकडं काय येतं, त्यांनी काय मला सांगते ती ती बघायचं आहे आता. कारण की मला निर्णय काय ना काय घ्यावं लागणार आहे. असं गप बसून शिना चालणार नाही.
म्हणून शिना बघा आता ठरवलंय, उरकलंय पण सगळं. गुरांचंही गुरंही बांधले ती. आता वाजले ते 10, 10:30, 11 वाजले ते. 11ची इष्टी आहे वाटतं, 11, 11:30ची. मग धरायची इष्टी, विचारायचं, विचारत विचारत जायचं. भ्या पडले अजून आई काय म्हणते, कारण की आई कशी आहे आमची पहिल्या ह्याच्यातली आहे. तिला ती काय म्हणते, जरी नवरा आपला बोलला तरी गप बसायचं. नवरा म्हणजे आपला परमेश्वर असतो, भगवंत असतो ती. त्याचं पाय धुवून पाणी पिलं पाहिजे. नवऱ्याशिवाय बायकोला कोण नसतं, तिचा समज असा आहे. तर पहिल्या कुळीतली असल्यामुळं तिला असलं पटत नाही आताचं. नवऱ्याला वाद घालून म्हणते, बोलून. नवरा आपला परमेश्वर असतो, त्याच्या पायाची धूळ आहे आपण. हां, आता ती काय म्हणते काय नाही ही बघायचं आहे मला. मला ह्यांनी किती पण बोलू द्यावं, मी राहीन. पण ही जर असं घराला कुलपं घालून जायचं, ती महागम्या तोडायचं, पोरांनी तोडायचं, ही बरोबर नाही. काय बरोबर? माहेर तर काय जवळ नाही, लगेच जायचं म्हणलं तर येडा घालावा लागतोय. आता भाव अजून काय म्हणतात काय नाही. खरं लय विचार करावा लागतंय हो. सगळ्याचा विचार करावा लागतोय. कोणाचं मन दुखतंय, कोणाचं नाही. भाऊजं काय म्हणते काय नाही. आई तर म्हणणारच आहे, जिथं आहे तिथं शांत राहा. मला माहीत आहे आईचं, कारण की माझी आई कशी आहे कसं नाही मला माहीत आहे. आईचं म्हणणं कसं, आईबापाच्या तीन किती दिवस जर राहिलं तर शेवटी जिथं जायचं तिथं जावं लागतं. त्यामुळं बाय नीट राहावं, भांडून नवऱ्यासंग. आईचं म्हणणं असं येतं. मी नाही भांडत नवऱ्यासंग, पण नवराच मला तसा करतोय, त्याला मी काय करू? नवऱ्याला काम केलेलंच कळेना. फक्त नवऱ्याला काम प्यारे, दुसरं काही नाही. काम पाहिजे फक्त नवऱ्याला. माझं माहेर पण लय लांब आहे हो. पिहेगाव म्हणून आहे माझं माहेर, नेवरे नांदुऱ्यापाशी. चंद्रभागा नदी त्या माझ्या गावावरूनच येते, माहेरवरनं माझ्या. किती पण माहेर प्यारे असू दे आपल्याला, काय नाही उपयोग. शेवटी दिल्या घरीच मरावं लागतं बायला. मलाच काय, प्रत्येक बायच्या जातीला दिल्या घरी मरावं लागतंय. जन्म घेती एका घरी, मरती एका घरी.
तर भ्या पडले, एकटी जाणार, परत ह्यानी अजून काय तर म्हणणार, एकटी गेली आता लय हुशार झाली असं म्हणणार, बोलणार, अजून वाढणार. पण हे कुठं तर थांबलं पाहिजे, मला माझ्या आईबापाच्या कानावर घातलं पाहिजे. ही रोज असं बोलणार, मी रोज ऐकणार, असं कुठपर्यंत चालणार? लेकरांसाठी ही कुठं तर थांबलं पाहिजे. म्हणून मी ठरवलं बघा, आज काय जरी झालं तर मी जाणार. विचारत विचारत गेल्यावर सांगते ती, एवढं काय आंधळ माणूस जातंय, मला तर डोळा येतं, सांगतेलीच ना. म्हणलं पोरासनी पण विचारलं, पोरं पण म्हणली जा, नको टेन्शन घेऊ म्हणली, या जा जाऊन शिना आई बाबाला विचारून शिना काय म्हणते तर मामा काय म्हणते तर मामासनी पण सांग. आई बापाच्या तर राहून जाऊन राहायचं म्हणलं तर आपली भाऊज आहे तिथं, भाव आहे, खपत नाही लेक माहेरात. 10 लेक खपत्यात, एक लेक खपत नाही. जगाची मनच आहे ती, जगाची मन आहे 12 लेक असावं तर, पण एक लेक नसावं. त्या रुट्टीची आमची आई आहे, आईला चालत नाही असलं ग म्हणती, दिल्या घरी लेकीनं राहावं, आई बापाचं नाव मोठं करावं. पण त्या आईबापाचं नाव मोठं करण्यात इकडं लिकीचं काय हलवत्यात हे बघतंय का कोण? त्या आईबापाचं नाव मस्त मोठं होतंय, लेक नांदती या, लेक हाय, पण ती लेक तिथं कशी हाय, तिला त्रास हाय का, तिला तिचा नवरा नीट ध्यान देतोय, सांभाळतोय, नीट बोलतोय, ही विचार करत नाही ती. ही पहिले माणसं अशी आहे ती. आणि जर ध्यान दिलं तर काय बोलत पण नाही ते, कारण की त्यांना माहीत आहे लेकीला तिथल्याशिवाय जागा दुसरीकडे कुठं नाही, आपल्या माघारी आपल्या लेकीला कोण नाही, ही भ्या आहे अजून. म्हणजे माणूस एकीकडे विचार करत नाही, चौकंड विचार करतोय, अपुरता विचार करून चालत नाही. म्हणून शिना बघा, आज काय जरी झालं तर दुपारपर्यंत मी तिथं पोचणार आहे. आणि ती काय म्हणते ती काय नाही पण तुम्हाला दाखवते मी बघा, म्हणजे तुम्हाला पण कळेल माझी आई काय म्हणते काय नाही, बाप काय म्हणतोय, भाऊजं काय म्हणते, भाऊ काय म्हणतोय. भाऊ घरी आहे का नाही माहीत नाही, कारण की ती कामाला जाते, ती कामावर आहे ती.